तुम मुझे खून दो, मैं तुम्हे आजादी दूंगा. इथल्या लहान मुलालाही सांगावं लागत नाही की ही घोषणा कोणाची होती. भारताच्या सर्वात महान स्वातंत्र्य सैनिकांपैकी एक म्हणजे netaji subhash chandra bose. एक असं असामान्य नेतृत्व ज्याच्या मागावर कित्येक देश होते, पण कुणालाही त्यांचा सुगावा लागला नाही आणि त्यांनी भारताची स्वतःची हक्काची एक आर्मी उभारली. मात्र नेताजींचं आयुष्य जितकं भव्यदिव्य राहिलं तितकाच त्यांचा मृत्यू गूढ होता. भारताच्या इतिहासातील सर्वात वादग्रस्त गोष्ट म्हणजे नेताजींचा मृत्यू. पण त्याहूनही वादग्रस्त गोष्ट काय, तर netaji आपल्या मृत्यूनंतरही चाळीस वर्ष जिवंत होते. आता मृत्यूनंतर जिवंत ही नक्की भानगड तरी काय? इतिहासातला हाच वाद आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सर्वात पहिलं हे जाणून घेऊया की netaji subhash chandra bose यांचा मृत्यू कसा झाला. तर त्यांचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी तैवानमधल्या तायहोकू इथे प्लेन क्रॅशमध्ये झाल्याचं सांगितलं जातं. त्यांनी आपली पत्नी एमिली सोबत शेवटची भेट एकोणीसशे त्रेचाळीसला बर्लिनमध्ये घेतली होती. त्यानंतर ते आझाद हिंद फौजचं नेतृत्व करत होते. मात्र प्लेन क्रॅशमध्ये मृत्यू झाल्यानंतर सर्वांनी स्वीकारलं की आता netaji आपल्यामध्ये राहिलेच नाहीयेत. पण अनेकांच्या मते हा कथित म्हणजे फेक प्लेन क्रॅश होता आणि हा प्लॅन स्वतः subhas chandra bose यांनीच केल्याचं बोललं जातं. बोस वेषांतर करून ब्रिटिशांपासून स्वतःचा बचाव करून कितीतरी देश फिरले होते. यावरून गुप्त कारवाई करण्यात ते माहीर होते हे दिसूनच येतं. प्लेन क्रॅशचा प्लॅन त्यांनी रशियाची मदत घेण्यासाठी म्हणजेच जोसेफ स्टॅलिन यांना भेटण्यासाठी केला होता असंही सांगितलं जातं. कारण पहिली गोष्ट म्हणजे अठरा ऑगस्टला प्लेन क्रॅश होऊन subhas chandra bose या भारतीय माणसाचं निधन झाल्याची कुठेही नोंद नाही. हा कथित प्लेन क्रॅश होता म्हणजे निव्वळ अफवा होती. कारण तैवानच्या ऑफिशियल एंट्री बुक रेकॉर्डमध्ये या दिवशी अशा प्रकारच्या प्लेनचा अपघात झाला असं कुठेही मेन्शन नाहीये. प्लेन क्रॅश झालेले जे फोटो प्रकाशित करण्यात आले होते ते दुसऱ्या कोणत्या तरी अपघाताचे होते. कारण प्लेन क्रॅश झालेल्या जागेचे फोटो आणि ॲक्च्युअल फोटो यांच्यात खूप तफावत होती. असं म्हणतात की या फेक प्लेन क्रॅशच्या संपूर्ण प्लॅनमध्ये बोस यांचे जपानचे काही सहकारी पण सामील होते. हा विमान एक जपानी बॉम्बर प्लेन असल्याचं सांगितलं जातं. यावेळी इंडियन नॅशनल आर्मीचे ऑफिसर हबीबुर रहमान सुद्धा तैवानमध्येच होते. त्यांनी स्टेटमेंट दिली की या प्लेन क्रॅशमध्ये subhas chandra bose आणि दोन जपानी ऑफिसर्स यांचा मृत्यू झाला. यामध्ये एक नाव म्हणजे चुनामासा शिदेई. तसंच इथे तैवानमध्ये त्यांना अग्नी देण्यात आला. इथे आणखी एक गोष्ट नमूद करण्यासाठी आहे की थर्ड डिग्री बर्न झालेला त्यांचा मृतदेह सुद्धा कोणाला दाखवण्यात आला नव्हता आणि ज्या ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आला त्या एंट्री बुकमध्ये subhas chandra bose असं नाव नव्हतं. त्यामुळे प्लेन क्रॅश, डेड बॉडी, अंत्यसंस्कार हा सगळा सेटअप होता जो बोस यांनीच I N A आणि जपानी सैन्यासोबत मिळून बनवला होता असे काही रिपोर्ट सांगतात. त्यामुळे मुद्दा असा बनतो की अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी त्यांचा मृत्यू झाला नाही, मग ते कुठे होते? याचं उत्तर म्हणजे ते तैवानमध्येच होते आणि त्यानंतर ते रशियाला आले होते. इथे अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की दुसऱ्या महायुद्धादरम्यान रशिया आणि आपल्यावर राज्य करणारा ब्रिटन अलाइज गटात होते, तर जपान आणि जर्मनी ॲक्सिस गटात होते. Subhas chandra bose यांनी आधीच हिटलरची भेट घेतली होती. दुसरीकडे जपानसोबत त्यांचे चांगले संबंध होते. अलाइज गटात रशिया आणि ब्रिटन यांच्यातही काही कारणांवरून ताटातूट झाली होती. त्यामुळे स्टॅलिन यांच्याशी चर्चा करून रशियाला आपल्याकडे खेचून जर्मनी, जपान, रशिया आणि भारत असे मिळून ब्रिटनवर अटॅक करावा आणि भारताला स्वतंत्र करावं अशी बोस यांची योजना होती. या सर्व गोष्टी जस्टिस मुखर्जी यांनी तयार केलेल्या मुखर्जी कमिशनमध्ये तुम्हाला वाचायला मिळतील. आता येऊया बोस कुठे होते या गोष्टीवर.
तर ते आधी तैवानमध्ये, नंतर रशियाला गेले आणि तिथेच गुप्त पद्धतीने काही वर्ष राहिले. एकोणीसशे त्रेपन्न साली जोसेफ स्टॅलिन यांचं निधन झालं. त्यावेळी बोस यांनी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना एक पत्र लिहिल्याचंही नमूद आहे आणि ते पत्र नॅशनल आर्काइव्हमध्ये आहे असंही सांगितलं जातं. अजून एक गोष्ट म्हणजे ब्रिटनचे त्यावेळचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी बोस यांच्यावर शूट ॲट साईटची ऑर्डर दिली होती. म्हणजे बोस जिथे दिसतील तिथे त्यांना मारून टाका, इतकी बोस यांची ब्रिटनला भीती होती. आणि चर्चिल असेही म्हणाले होते की तो माणूस अजूनही जिवंत आहे. आता बोस आपली आयडेंटिटी का दाखवू शकत नव्हते? तर एक म्हणजे जिओ पॉलिटिकल प्रेशर आणि दुसरं म्हणजे त्यांना वॉर क्रिमिनल डिक्लेअर केलं जाऊ शकत होतं. बोस यांचं म्हणणं होतं की माझ्यामुळे I N एची इतर लोकही धोक्यात येऊ शकतात, त्यामुळे ते कधीच सर्वांसमोर आले नाहीत. आता घटनाक्रम पाहूया. एकोणीसशे पंचेचाळीस साली सुभाषचंद्र बोस यांचा कथित मृत्यू, एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला मिळालेलं स्वातंत्र्य, एकोणीसशे त्रेपन्न साली स्टॅलिन यांचं निधन आणि त्यानंतर सुरुवात झाली एका गूढ व्यक्तिमत्वाची, ज्यांचं नाव होतं गुमनामी बाबा. काही लोक या गुमनामी बाबांना साधूच मानत होते, तर काही लोक त्यांना खुद्द सुभाषचंद्र बोसच मानत होते. ते का? चला पाहूया. रिपोर्ट्सनुसार सुभाषचंद्र बोस नंतर भारतात आले होते आणि आपली ओळख पूर्णपणे लपवून ते साधू झाले होते. नाव गाव कोणाला माहीत नव्हतं, त्यामुळे गुमनामी बाबा हेच नाव त्यांना पडलं. uttar pradesh मध्ये ठिकठिकाणी त्यांनी प्रवास केला आणि वास्तव्य केलं. सर्वात आधी एकोणीसशे पंचावन्न साली ते निमसर इथल्या शृंगार नगरमध्ये राहिले. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये शिबाला, एकोणीसशे अठ्ठावन्न ते चौसष्ट दरम्यान बस्ती नावाच्या गावात राहिले. एकोणीसशे चौसष्ट ते सदुसष्ट मध्ये ते अयोध्येतील शंकर निवास, एकोणीसशे सदुसष्ट ते चौऱ्याहत्तर राजा मैदान, एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते त्र्याऐंशी गुरुद्वारा ब्रह्मकुंड आणि एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी दरम्यान ते अयोध्येतील रामभवन इथे राहिले. कोणाला आपल्याबद्दल थोडी शंका आली की ते दुसरीकडे निघून जायचे. महत्वाचं म्हणजे त्यांच्या I N A मेंबर्सनाही त्यांची माहिती होती, मात्र सगळ्या गोष्टी गुपित पद्धतीने सुरू होत्या. डॉक्टर बॅनर्जी आणि दशरथ सिंग तोमर या दोन डॉक्टरांनी त्यांची होमिओपॅथी ट्रीटमेंट केली होती. या गुमनामी बाबांकडे चोवीस पेटारे होते. यामध्ये त्यांच्या वस्तू, पुस्तकं, पत्र, न्यूजपेपर्स अशा सगळ्या गोष्टी होत्या. गुमनामी बाबा बंगाली सोबत उर्दू, रशियन, हिंदी आणि इंग्लिश या भाषा देखील चांगले बोलत होते. जे सामान त्यांच्या पेटाऱ्यातून मिळालं होतं त्यामध्ये कोलकातामधील प्रत्येक वर्षी तेवीस जानेवारीला साजरा केल्या जाणाऱ्या नेताजींच्या जयंतीचे फोटो सुद्धा होते. बोस यांच्याबद्दल ज्या ज्या गोष्टी मासिकात छापून आल्या होत्या ते मासिक सुद्धा त्यात होते. बंगालच्या नेत्या लीला रॉय यांच्या मृत्यूवेळी झालेल्या शोकसभांचे फोटो सुद्धा होते. नेताजींसारखेच काही चष्मे सुद्धा होते. विशेष म्हणजे महात्मा गांधी आणि बोस एकाच ठिकाणाहून आपले चष्मे बनवून घेत होते आणि गुमनामी बाबा यांचाही चष्मा तिथलाच होता. गुमनामी बाबा हे चेन स्मोकर होते. सुभाषचंद्र बोस सुद्धा सिगार ओढायचे. त्यांच्या पेटाऱ्यात फाय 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 सिगरेट आणि परदेशी दारू सुद्धा मिळाली होती. सुभाषचंद्र बोस यांच्या आई वडिलांचे आणि इतर कुटुंबियांचे फोटो सुद्धा त्यात होते. आई वडिलांच्या फोटोची ते पूजा सुद्धा करायचे. याशिवाय एक रोलेक्स घड्याळ, दोन ओमेगा घड्याळ आझाद हिंद सेनेचं एक युनिफॉर्म, जर्मन बायनॅक्युलर्स, दुसऱ्या महायुद्धाचे वॉटर फिल्टर्स अशा अनेक गोष्टी त्यांच्या पेटाऱ्यात सापडल्या होत्या. आता प्रश्न असा पडतो की एक बाबा किंवा संत इतक्या सगळ्या वस्तू आणि खास करून सुभाषचंद्र बोस यांच्याशी निगडीत गोष्टी का ठेवत होता? आता त्यांच्या वस्तूंबद्दल झालं. त्यांच्या जवळच्या व्यक्तींच्या बाबतीतही दोन महत्त्वाचे प्रसंग सांगितले जातात. पवित्र मोहन रॉय, लीला रॉय, समर गुहा, माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, डॉक्टर संपूर्णानंद, मा आनंदमयी आणि माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग अशा अनेकांनी त्याकाळी गुमनामी बाबा यांची भेट घेतल्याचे उल्लेख आहेत. सुनील गुप्तो नेताजींच्या अगदी जवळचा माणूस. नेताजींच्या कथित मृत्यूनंतर बोस यांचे मोठे बंधू सुरेशचंद्र बोस यांच्या सांगण्यावरून त्यांनी गुमनामी बाबा यांची भेट घेतली होती. यावेळी सुनील गुप्तो यांना कळलं होतं की हे बोसच आहेत आणि त्यांनी येऊन ही गोष्ट सुरेशचंद्र बोस यांच्याकडे कन्फर्म करून घेतली. पण काही कारणास्तव त्यांची ओळख उघड करू शकत नसल्यामुळे सुरेशचंद्र बोस यांनी पुन्हा सुनील गुप्तो यांना सुभाषचंद्र बोस यांची भेट घ्यायला सांगितली. बोस यांच्या वाढदिवशी सुनील गुप्तो त्यांना भेटायला गेले होते. यावेळी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या भेटवस्तू आणि त्यासोबतच त्यांची आवडती हिल्सा मच्छी सुद्धा पाठवण्यात आली होती. या सगळ्या गोष्टी बोस यांनी स्वीकारल्या होत्या. गुमनामी बाबांचं अक्षर सुद्धा सेम बोस यांच्यासारखंच होतं. याबद्दलचा एक प्रसंग असा की सुरेशचंद्र बोस यांची मुलगी म्हणजे ललिता बोस या गुमनामी बाबा यांच्या निधनानंतर त्यांच्या अयोध्येतील रामभवनमध्ये आल्या होत्या. या ठिकाणी त्यांना एक पत्र मिळालं होतं. हे पत्र ललिता यांच्या आईंनी सुभाषचंद्र बोस यांना लिहिलं होतं. यावेळी ललिता यांनी आपल्या आईचं अक्षर सुद्धा ओळखलं होतं आणि बोस यांचं अक्षर सुद्धा ओळखलं होतं. या पत्रात त्यांनी शेवटी लिहिलं होतं की मेरे प्रिय देवर को बहुत आशीर्वाद शुभी. हे शुभी त्या लाडाने सुभाषचंद्र बोस यांनाच म्हणत होत्या. एकोणीसशे पंच्याऐंशी साली या गुमनामी बाबांचं अयोध्येत निधन झालं. सोळा ऑगस्टला त्यांचं निधन झालं, पण त्यांना अग्नी दिला अठरा ऑगस्ट रोजी. याचं कारण म्हणजे I N एची तेरा माणसं त्यांच्या अंत्यदर्शनासाठी येणार होती. ही तीच त्यांच्या जवळची आणि प्रमुख तेरा माणसं आहेत जी दुर्गा पूजा आणि बोस यांच्या वाढदिवसाला गुमनामी बाबा यांची भेट घेत होते. गुमनामी बाबा यांचे अंत्यसंस्कार सुद्धा अतिशय गुप्त पद्धतीने करण्यात आले होते. त्यांची भेट सुद्धा ठराविक लोकच घेऊ शकत होते, त्यामुळे त्यांचा फोटो आपल्याला मिळत नाही. केवळ हाच त्यांचा काल्पनिक फोटो वापरला जातो. आता अजून एक प्रश्न उद्भवतो तो म्हणजे जपानमध्ये त्यांच्या अस्थी आहेत, पण त्या नेमक्या कोणाच्या आहेत? इथल्या रेंकोजी टेम्पलमध्ये या अस्थी ठेवण्यात आल्या आहेत. अनेक भारतीय व्यक्तिमत्वांनी या ठिकाणी भेट सुद्धा दिली आहे, पण या अस्थी बोस यांच्या नसून त्या इचिरो ओकुरा नावाच्या जपानी सैनिकाच्या असल्याचं म्हटलं जातंय. महत्वाचं म्हणजे अस्थींची अजूनही डीएनए टेस्ट केली गेली नाही, त्यामुळे हा एक मोठा वाद आहे. सुभाषचंद्र बोस यांच्या गूढरित्या झालेल्या मृत्यूचा शोध घेण्यासाठी तीन कमिशन बसवण्यात आले होते. एक म्हणजे शहानवाज कमिटी, दुसरं खोसला कमिशन आणि तिसरं मुखर्जी कमिशन. त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टिकोनातून जाणून घ्यायचं झालं तर आजपर्यंत सर्वांनी गुमनामी बाबा हे सुभाषचंद्र बोस होते हे मान्य केलंच नाही. अपवाद त्यांचे मोठे बंधू सुरेशचंद्र बोस. सुरेशचंद्र बोस हे शहानवाज कमिटीमध्ये होते आणि सुभाषचंद्र बोस जिवंत आहेत या गोष्टीवर ठाम होते. सुभाषचंद्र बोस यांची कन्या अनिता बोस यांनी गुमनामी बाबा थिअरी अमान्य केली आहे आणि त्यांचं निधन प्लेन क्रॅशमध्येच झालं अशा ते मानतात. मुळात खरं खोटं हे सगळं आपल्या डोळ्यांसमोरच असतं, पण त्याला योग्यरित्या मांडण्याची जबाबदारी आपलीच असते. वरती जी माहिती मी तुम्हाला सांगितली ही सगळी सुभाषचंद्र बोस यांच्यावर उपलब्ध असलेली पुस्तकं, संदर्भ, रिपोर्ट्स यावर आधारित होती. त्यामुळे सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू, गुमनामी बाबा यांचं सत्य या सगळ्या गोष्टी अजूनही गूढच आहेत.
यावर अजूनही अनेक इतिहास संशोधक, पत्रकार आणि अभ्यासकांचं संशोधन सुरूच आहे. पण भविष्यात इतिहास कधीतरी या महान व्यक्तिमत्वाच्या रहस्याचा उलगडा करेल असं नक्कीच वाटतं. भारताच्या इतिहासातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.